Hello friends, welcome to my channel. मी तुम्हाला आता ब्लाऊजवर मापं घेऊन दाखवणार आहे. याच्या अगोदर पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवले आहेत, दोन ब्लाऊजचे मापं घेऊन दाखवलेले आहेत. ते वेगवेगळे मापाचे ब्लाऊज आहेत. हे वेगळ्या मापाचा ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता. मी मापं घेते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आता आपण ब्लाऊजवर मापं घेऊया. आपल्याला ब्लाऊजवर छाती माप घ्यायचं आहे, कंबर घ्यायची आहे, उंची घ्यायची आहे, बाही उंची घ्यायची आहे, दंड घेर घ्यायचा आहे, मुंडा घ्यायचा आहे, पुढचा गळा घ्यायचा आहे, मागचा गळा घ्यायचा आहे. हे आपल्याला ब्लाऊजवर माप घ्यायचे आहेत. मी तुम्हाला आता ब्लाऊजवर माप घेऊन दाखवते, तुम्ही बघू शकता. हा बत्तीस छातीचा ब्लाऊज आहे, बत्तीस छाती मापाचा ब्लाऊज आहे हा. आपण लिहून घेऊया बत्तीस छाती माप. याचा पुढचा गळा बघूया आपण किती आहे. याचा पुढचा गळा आहे सहा, पुढचा गळा आहे सहा. बाही उंची बघूया आपण किती येते. बाही उंची आहे पाच, बाही उंची आहे पाच. आपण याचं कंबर बघूया किती आहे. याचं कमरेचं माप आहे अठ्ठावीस. तुम्ही बघू शकता कमरेचं माप अठ्ठावीस आहे. आपण आता उंची बघूया, पाठीमागील गळा आणि उंची बघूया आपण ह्याची. उंची आहे साडेबारा. तुम्ही बघू शकता उंची साडेबारा आहे, उंची आहे साडेबारा. वन अँड हाफ म्हणजे साडेबारा, अर्धा इंच. पाठीमागील गळा बघू आपण, ब्लाऊजचा पाठीमागील गळा किती येतोय तो. पाठीमागील गळा आपला आठ आहे ब्लाऊजचा, तुम्ही बघू शकता. पाठीमागील गळा आपला आठ आहे.
पाठीमागील गळा आठ. आता आपलं राय छाती माप घेतले, कंबर उंची, बाही उंची, दंडघेर दंडघेर आणि मुंडा राहिलेला आहे. पुढचा गळा घेतलाय, मागचा गळा घेतलेला आहे आपण. आपण दंडघेर बघूया. दंडघेर येत आहे सव्वा पाच इंच, सव्वा पाच आहे दंडघेर. दंडघेर सव्वा पाच, सव्वा पाच. आपला मुंडा किती आहे बघू आपण. मुंडा म्हणजे आरमोल, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. साडेसहा येतोय मुंडा आपला. बाही उलटी करायची म्हणजे आतल्या बाजूने आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचंय. मी बाही ब्लाऊज उलटा केलेला आहे, आतल्या बाजूने घेतलेला आहे. आतल्या बाजूने आपल्याला मुंड्याचं माप घ्यायचंय ब्लाऊजचं. साडेसहा इंच येतोय मुंडा, तुम्ही बघू शकता. मुंडा साडेसहा इंच येतोय. आपली सगळी मापं घेऊन झालेली आहेत. छाती माप, कंबर उंची, बाही उंची, दंडघेर, मुंडा, पुढचा गळा, मागचा गळा, सगळी मापं घेऊन झालेली आहेत आपली.
आपण सर्व मापं घेऊन झालेले आहेत ब्लाऊजवर, तुम्ही बघू शकता. मी दाखवलेले आहेत सगळी मापं तुम्हाला घेऊन ब्लाऊजवर कशी घ्यायची, काय घ्यायची ते. आपण याचं पेपर कटिंग पण करणार आहोत, पण नंतरच्या व्हिडिओमध्ये पेपर कटिंग मी याचं दाखवते तुम्हाला कसं करायचं आणि शोल्डर किती टाकायचं ह्याला, ते सगळं मी दाखवणार आहे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवड व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.